काढायला लागला होता.
नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रवीण. आज आपण आलो आहे की आपल्या आटपाडी तालुक्यात एक बैल आहे की ते सुंदर आहे की ज्यांना अखंड महाराष्ट्रभर आपलं नाव चर्चेत आहे की आपलं गाई वगैरे भरवाय ते एकदम म्हणजे आपलं एकदम नाव म्हणजे फेमस आहे आपल्या तालुक्यात म्हणलं तर. तर हे जे मालक आपल्यासोबत आज गुलाब अण्णा आहेत. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
तर आम्हाला पहिली माहिती सांगा की आपण हा सुंदर कुठून घेतला होता काय ते,
सुंदर्या आणला होता लांबून, पण ती हनुमान शेठ पुकळे यांनी आपल्याला घेऊन दिलता कोसारीवरून.
म्हणजे कोणी कोणी कसा घेतला? हां हां हम्म
बनपुरीचे हनुमान शेठ आहेत, त्यांनी आपल्याला हा बैल घेऊन दिलता कोसारी गावावरून, चव्हाण कोणतर आहे त्यांच्यापासून.
हां हां हम्म. म्हणजे आपण सुरुवातीला वळू म्हणूनच आणला की बाबा आपलं
नाही नाही, त्यावेळेस आपण मैदानासाठी आणला होता, पण बैल निवडला म्हणून आपण परत ओळखसाठी तयार केलता.
म्हणजे हम्म म्हणजे पहिला म्हणजे मैदानामध्ये पळवला.
मैदानावर बैल चालू होता.
हम्म म्हणजे आतापर्यंत कोणकोणत्या मैदानात पळाला होता काय त्यावेळेस?
हा, मैदान भरपूर होते, आंबेवाडी होते, रानमाळ कॅनल पट्टा होता, परत त्यांच्या गावात ढालगाव होतं, चोरूची होतं, भरपूर म्हणजे एवढी मैदान होती की सांगायला नाही तेवढी भरपूर मैदान केले त्यानं.
हम्म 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 म्हणजे आता यानं नंबर आपलं जनरलला नंबर करून त्यानंतर आता आपण गाई गाई वगैरे भरवायला चालू केलं.
हो हो हो, जनरलला केले, परत मिनिटावर केले, सगळीकडे, आणि गायसाठी चालू आहे आता.
हा आता गायसाठी चालू आहे.
हा, आता आणि फायनलला पण चालू आहे, फायनलला पण चालू आहे
फाय फायनलला पण पळवला ना. मग आता सरासरी आतापर्यंत किती गाय भरलेत काय म्हणजे ह्याच्याकडून आता
आता. तरी पण एक साडेसहाशे झाले असतील, सहाशे सत्तावन्न पर्यंत.
सहाशे सात. म्हणजे आता हे जे एखादी पैदास पळत असली आता मैदानाला.
नाही, आता सध्या कसं झालंय, वर्षातच जास्त काय झालं, दीड वर्षात, त्यामुळं आता सध्या म्हणलं तर एक वासरं सहा सात महिन्याचे आहेत आता सध्या.
हम्म हम्म म्हणजे आणि म्हणजे वर्षाच्या आत
अजून बाळ आहे, सहा महिने अजून सायदाती बैल आहे, नवीन आहे अजून.
म्हणजे नवीनच आहे म्हणा, म्हणजे नवीन ह्याच्यात त्याने एक साडेसातशे ते सातशे गाई भरलेत.
हा,
बरं आता तुम्ही आता ही बैल घेताना ह्याच्या मागचा उद्देश काय बघून घेतले?
उद्देश घेतला होता जनरलला चालू होता, मिनटा उघडेल ह्या आशेने घेतला होता.
हम्म हा हा
पण त्यातून विषय असा झाला की परत जरा बैल निवडायला लागला, मग म्हणलं नको, हे मैदानापेक्षा आपलं गायींसाठी बैल योग्य होता.
हम्म हम्म हा म्हणजे
म्हणजे वासरं कमीत कमी आपल्या भागात एक सगळ्यांना चांगली वासरं मिळतील ह्याच्यासाठी.
म्हणजे चांगलेच चांगले सगळेच चांगले वासरू मिळतील.
हा हा हा, सगळ्यांना चांगली वासरं मिळतील.
हम्म
नाद एकानं करण्यापेक्षा सगळ्यांनी करणं चांगलं.
हा बरं अण्णा, आता सुंदरामध्ये तुम्ही देखणे पण काय बघितलं बाबा पुढे जाऊन वळूच करायचं म्हणून याला?
ओळख करायचं म्हणजे याचं तोंड शेंग व्यवस्थित आहे, खाली पायाला व्यवस्थित आहे, वशीन पाय तसं आहे, चौक आहे, बट्टा नाही, बस्तर नाही, आणि बैल कवळा आहे.
हा हम्म हम्म
आणि देखणा पण असा आहे की जेणेकरून ही जशी पिंड असते ना माझ्या, तसं याला वशिंड आहे, म्हणजे जेणेकरून याला आकार असा दिलाय की एक नंबर मध्ये
म्हणजे एकदम हा म्हणजे म्हणजे एकदम म्हणजे आपलं नंदीबाला सारखा एक
नंदी बैलासारखं एकदम. म्हणजे नंदी काय असं एकदम म्हणजे त्याचं रूप जे असं आहे की हाताने बनवल्यासारखं आलंय.
हम्म हम्म म्हणजे एकदम हाताने बनवल्यासारखं रंग रूप म्हणजे सगळं एकच.
हा, त्याच्या एकदम हाताने बनवल्यासारखं बैल बांधलाय. हा,
आणि आता समजा तुम्ही केवढ्याला खरेदी केली काय ह्याच्याशी म्हणजे पहिला मैदानात?
त्यावेळेस मी खरेदी केली होती त्यावेळेस काहीतरी एक लाख चौदा हजाराची होती.
हम्म
हा, आतापर्यंत त्यावेळेस पाच दहा लाख असं मागणी चालू होती, पण ज्यावेळी पुसेगाववाली कात्रजवाली आली त्यावेळी त्यांनी बत्तीस लाख मागून थांबून गेली परत.
हम्म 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 म्हणजे बत्तीस लाखाची मागणी आली म्हणा म्हणजे.
पण नाही म्हणलं, हा बत्तीस लाखाची मागणी. पुसेगाववाले पण आहे ते आणि कात्रजवाले पण आहेत.
हम्म
कात्रजवाले अठ्ठावीस करून गेले ते, पुसेगाववाले बत्तीस लाख करून गेले.
हा हा
नाही म्हणलं मी काय, ज्यावेळी फायनलला बैल पळाला त्यावेळी त्यांनी बघितलं सगळं.
हा म्हणजे फायनलला पण चालू आहे म्हणत आता गाई पण भरायला चालू आहे.
हा, चालू आहे सगळं आहे. तर कारखान्याला इथं चालू झालता, तिथं बघित दिलता, परत इटकी मैदानावर नेला होता,
हम्म काय फायनल वगैरे नंबर वगैरे काय
आहेत की गट पास करून दिलेला आहे, पण मी पुढे नेत नाही म्हणून मी पहिलं सांगितलं होतं आपल्याला. म्हणजे आपल्याला नाही नाही पुढे फक्त गट पास करून देणार गाय, पण फक्त कसं रोजचं म्हणजे काय परिस्थितीला आपलं हे करायचं त्यामुळं.
पुढे पळवायचं नाही आपल्याला, गाडी भरायची. हम्म हम्म हा हा म्हणजे रोजचा तर हे बैल आता एवढं म्हणजे शरीर एकदम याचं एकदम घट्ट आहे असं, म्हणजे त्याला खुराकामध्ये काय काय असतं ह्या बैलाला आता?
हम्म. खुराक पण आहे आपलं हेच शेंगपेंड, सातू असे एक दोन प्रकार, व ज्वारीची वैरण वळले, मक्काचं ओलं तर आता काय उन्हाळ्यामुळे नाहीच, पण एवढं आहेच.
हा हम्म हम्म हा
हां हां
उन्हाळ्यामुळे ओलं नसल्यामुळे आता म्हणजे आता एव आता एवढं ताजं आहे बाबा, एवढं आता सांभाळला ह्याला, एवढं शरीर वगैरे याचं एकदम म्हणजे फिट आहे एकदम पहिलवानासारखंच आहे.
हां.
मग वेगळं काय तर असेल बाबा याला खायला, दही तूप काय तसलं काय आता काय?
नाही नाही काय सुद्धा नाही वेगळं. त्याला दूध नाही, अंडी नाही. जर दूध आणि अंडी चालू केलं तर मग ती परत धरू पण देत नाही, आणि आता उभा राहू उभा बी राहू देत नाही परत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे त्याला ती जेवढं म्हणजे पाहिजे शरीर तेवढंच फक्त काही भरायचं.
हम्म
जर त्याला जास्त आपण जर विचार केला आणि जरी करायला गेलं तर मग धरू देत नाही परत, करंट जास्त आहे व्हायला.
हम्म मग परत म्हणजे ताकद म्हणजे
त्यामुळं हा दूध चालू केलं तर नाही असं नाही, पण दुसरा चौसा वया टायमिंगला, पण तेव्हा बैलानं परत आडवा झाला म्हणून दोन कसाला बैल त्यावेळेस परत जवळ जीव देणं.
हम्म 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 म्हणजे आता मी याचं एक वैशिष्ट्य बघितले आता खरसुंडी यात्रेमध्ये तुम्ही आणला होता प्रदर्शनला की बारका जास्त पुढे तुम्ही काय विषय नेमका त्याचा?
हम्म हम्म. करंट सगळ्यात जास्त. ही जात ही देशी बेरड आहे, ही खिलार पूर्ण नाही, ही देशी खिलारमध्ये आहे, पण ह्याला बेरड मिक्स आहे.
हम्म मग हम्म
मग ही कुठं आपल्यात म्हणजे जी मैदानावर आता ही पळते ती मथुर किंवा असून एक दोन तीन बैल असे आहेत की ही बेरड मिक्स बैल आहे, म्हणजे त्या जाती ही ती जात एक मध्ये मुडत्या त्या जातीतला बैल.
हम्म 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 म्हणजे कपिल खिलार म्हणतात मी तस त्यातला काय विषय नाही.
नाही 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 कपिल खिलार वेगळा आणि ही बेरड मिक्स देशी ही जात वेगळी.
हा हा हम्म
ही जात शक्यतो करून आपल्याला विजापूर बसणं पुण्यापर्यंत म्हणलं तर ही जात तुम्हाला आढळून मिळत नाही, कुठेच मिळणार नाही.
हम्म हा म्हणजे हे फक्त तुमच्याकडे आहे म्हणा आता.
आपल्याकडेच आहे फक्त, ही कोणाकडेच नाही. कोणी पण जरी म्हणलं आहे तरी पण आपण बघू, पण नव्याण्णव टक्के तर माझ्या निदर्शनात आतापत्र आले, मी ओळखतो याच्यासाठी दुसरा असाच पाहिजे म्हणून.
हम्म हम्म दुसरा असाच घ्यायचा.
हा, पण अजून मला तर भेटला नाही.
हम्म
फक्त जात गोत शिंग तोंड ही फक्त जागेला हेच पाहिजे सगळं.
म्हणजे शिंगतोंड एवढं म्हणजे सगळं जागेला असलं तरी जी किंमत वाढते म्हणा, नाही तर मग कसं आता म्हणजे दुसऱ्या बैलात आणि ह्या बैलात म्हणजे काय गुणवंत वेगळा आहे बाबा की शरीर याचं?
हा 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 तेवढं गुणवंत म्हणजे सगळं शरीर सगळ्याला दिसायसारखंच आहे. काय कोणी मी माझा आहे म्हणून म्हणा, सगळ्याला दिसायसारखंच आहे. तुम्ही पाय अंग तोंड शिंग वशिंड बघा, तुम्ही चौक बघा, कुठं पण तुम्ही बघा, बांगडी घातली तर इथून वर निघायसारखा असा त्याचा चेहरा दिलाय.
हम्म हम्म
शिंगोटी डायरेक्ट जाग्याला दिल्या, वशिंड असं दिले की पेंडीगत आहे, पाय खाली बघा तुम्ही जागच्या जाग्याला आहे. कुठं पण तुम्ही बघा ना, तुम्हाला म्हणजे बट्टा काढायला जागाच नाही ना.
हम्म हम्म म्हणजे आता ह्याच्या जी पैदाश आहे ती म्हणजे आपला गाईवर सोडतो की ह्याच्यावर घेतो काय ह्याची पैदास आहे ते?
आणि नाही नाही ती आता सध्या कसं आहे गाईवर डिपेंड जास्त असतं, पण नव्वद टक्के तर आतापर्यंत आलेल्या बैलावर आलेत सगळ्या.
हम्म हम्म म्हणजे नव्वद टक्के मी पण बऱ्यापैकी वासरं बघितली की ह्याच्या ह्याच्यासारखे असे निघलेत बऱ्यापैकी.
हा हा बैल सगळे बैलावर आलेले आहेत.
हा सगळे बैलावर वगैरे निघलेत.
हा
आणि आता म्हणजे आता हे आता तुमचा मोबाईल नंबर सांगाय म्हणजे आपलं बाबा की गाईला किती घेता काय ते.
हा, मोबाईल नंबर दोन आहेत. गाईला आपण दोन हजार रुपये दर आहे.
हम्म दोन हजार रुपये.
घरपोच असेल तर मग दोन हजार प्लस भाडं काय असेल ते.
हम्म म्हणजे भाडे इथं आलं तर दोन हजार होईल.
इथं आलं तर दोन हजार रुपये असतील. हां,
आपला मोबाईल नंबरही सांगाय जरा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस झिरो सात चोवीस अठ्ठावन्न आणि दुसरा एक आहे एक्क्याऐंशी झिरो आठ बेचाळीस चौसष्ट एकवीस.
हां हम्म हम्म आता समजा आता जवळ जर आता कुठे जायचं म्हणजे भाडं जे भाडं दिलं तर मग घरपोच सेवा.
ती काय रनिंगवर समजा आता आता कसं आपण इथं ताटपडी या बाजूला इथून काय एक दहा किलोमीटर असेल तर काय पाचशे असेल सहाशे असेल ते भाडं आणि प्लस बैलाचं दिलं का आपण घरपोच पण सेवा देतो.
हम्म हम्म हम्म
आणि इथं आला तरी पण असं काय नाही की एवढं तेवढं जी आपलं घरी आहे तेवढंच.
हम्म हां म्हणजे आतापर्यंत तुम्ही लांब लांबच्या गाय म्हणजे कोण कोण कोणत्या गावाच्या लांबच्या गाय भरले?
आता आम्ही लांबपर्यंत माळशिरस गेलो, पाणीव गेलो, अकलूज गेलो, खाली परत तुम्हाला सांगतो साळशिंगी गेलो, परत सांगोला गेलो, इकडे विजापूरपर्यंत गेलो, लास्टला कात्रजला दोन तीन गाया काढून आलो, सातारपर्यंत गेलो.
हम्म हम्म हम्म
गाया भरपूर लांबच्या गाया, कुठलं म्हणजे इथं राहिलं विट्यात गेलो.
हम्म
हा, गाया कुठल्या नाहीच नाही, प्रत्येक गावात जाऊन गाया काढलेल्या.
हम्म की आता एवढ्या लांब जाता एवढा म्हणजे ह्याच्या ह्याच्या मागचा उद्देश म्हणजे गुणवंती वेगळं काय असं?
हा, घरगुती जाऊन. हा, उद्देश म्हणजे ज्यावेळेस यात्रेला मी जातोय बैल घेऊन फक्त एक प्रदर्शनासाठी माहिती, त्या दिवशी जी माणसं लोकांनी बैल बघितला तर ती स्वतःहून म्हणली की बाबा नो आम्ही यात्रा फिरलो, आम्हाला हे बैल पटतोय, तर आमच्यासाठी तुम्ही एकदा या.
हम्म हम्म हां हम्म या
मग त्याच्यासाठी मग त्यांचा माल मोडायचा नाही, मग त्यात विषय पैशाचा नाही, पण तिथपर्यंत जायचंच.
जायचं.
हा, मग त्यांना पटलाय ना, मग ते कुठं की प्रत्येक गावात एखाद्याच माणसाला त्याची नजर माहीत असते.
हम्म
तसं मी आता मी आणला होता मी ते नजर तसं ते जे त्यालाच माहिती असतं, त्यासाठी तोपर्यंत तिथपर्यंत गेलो.
हम्म म्हणजे त्याच्या नजरेत हे असते म्हणजे बैलाचं.
हा, कोकणात मलकापूरपर्यंत गेलोय.
हां म्हणजे कोकण एवढं लांब लांब गेला मग.
हा हा मलकापूर, हा तिथपर्यंत गेलो.
तर गुलाबांना की धन्यवाद हो, तुम्ही एवढं वेळेत वेळ काढून आपल्याला तुमच्या सुंदर बैलाविषयी माहिती दिली.
हम्म, धन्यवाद, आभार आहे.
हां
आम्ही पण आमच्यापर्यंत आला.
हां
आमच्यासारख्या अशी भरपूर गरिबांची बैल आहेत की जेणेकरून ती तुम्ही युट्यूबला आणलीत आणि तुम्ही एवढं म्हणजे त्यांना प्रसार केलाय की त्यांचं सगळ्याच कल्याण झालंय आणि तुम्ही असंच करत राहावा एवढंच माझी अपेक्षा आहे, ह्याच्या पुढे काय नाही.
हां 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 हम्म
फक्त सगळ्यांचं म्हणजे जेणेकरून की प्रवीण सांगली म्हणजे कोण आहे प्रत्येकाला कळलंय की हे जेणेकरून गरिबांसाठी ह्यो दैवतच आहे सगळ्याचा.
हम्म हम्म होतच आहे सगळं.
हा, त्याच्यासाठी फक्त चांगलं करत राहा आणि चांगलं करणारी अपेक्षा धरू, काय अडचण नाही.
हम्म हम्म
आभार आहे तुमचं आमच्या घरी वेळ करून आल्याबद्दल.
हो धन्यवाद.
चालतंय, ठीक.
हां करा.